दोस्तो नमस्कार, माझं नाव अनिरुद्ध अनिल ढगे आणि मी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट म्हणजेच सहाय्यक वनसंरक्षक या पदावर कार्यरत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच माझा फोटो आणि पद दाखवण्याचा उद्देश हा की व्हिडिओ बनवणारा इसम हा खरंच ताडोबामध्ये कार्यरत आहे याची तुम्हाला खात्री पटावी. तर बऱ्याचदा पर्यटकांचा आणि इतर लोकांचा प्रश्न असतो की ताडोबातला core zone म्हणजे काय, buffer zone म्हणजे काय आणि आम्ही जेव्हा कुठं फिरायला येतो तेव्हा या दोन झोनमधला फरक काय, कुठली सफारी चांगली, ह्या आणि इतर प्रश्नाची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्यासाठी आधी हा एक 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 मिनिटाचा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बफर झोनमधला आहे. आणि हा दुसरा व्हिडिओ आहे तो कोर झोनमधला व्हिडिओ आहे. हे दोन्ही व्हिडिओ मी स्वतः शूट केलेले आहेत. तर मग आता तुम्हाला प्रश्न पडू शकतो की दोन्ही व्हिडिओमध्ये वाघ दिसतायत, जंगल दिसतायत, तर मग core zone म्हणजे काय आणि buffer zone म्हणजे काय आणि या दोन्हीमधला फरक काय, तर ते आपण व्यवस्थित पद्धतशीर टप्प्याटप्प्यानं जाणून घेऊया. तर पहिली गोष्ट हे आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचं लोकेशन. ते विदर्भातल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मधला जो डार्क एरिया दाखवलेला आहे तो आहे core zone, म्हणजे त्याला गाभा क्षेत्र आपण म्हणूया, आणि त्याच्या शेजारचं कुशन देणारं क्षेत्र आहे ते बफर आहे.
या नकाशामध्ये अजून ते व्यवस्थित दिसू शकतं. मधला जो पिवळसर रंगाचा भाग आहे तो core zone आहे आणि त्याचा सराउंडिंग जो भाग आहे तो buffer zone आहे. आणि रेंज नावाचं जे युनिट असतं महसूलमध्ये तहसीलसारखं, तशा कोर झोनमध्ये 5 रेंज तुम्ही बघू शकता आणि बफर रेंजमध्ये ह्या 6 रेंज आहेत. अशा टोटल 11 रेंजमध्ये कोर प्लस बफर असा हा एकूण भाग विभागलेला आहे. परंतु सर्वच व्याघ्र प्रकल्पामध्ये असं आयडियल स्ट्रक्चर नसतं. आता हे आम्ही काही दिवसापूर्वी गेलेल्या पेरियार tiger रिझर्वचं स्ट्रक्चर आहे केरळमधल्या. ह्यात बघू शकता की फक्त गुलाबी कलरमध्ये दिसणारा भाग हा बफरचा भाग आहे आणि अख्खा बाकीचा हिरवा दिसणारा भाग हा कोरचा भाग आहे. आणि त्यांच्या सर्व ज्या टुरिझम ॲक्टिव्हिटी चालतात, पेरियार फार फेमस आहे त्याच्यासाठी, इको टुरिझम ॲक्टिव्हिटीसाठी, ते त्या फक्त त्या गुलाबी भागात चालतात. त्याच्यामुळं हे स्ट्रक्चर ताडोबासारखं सर्वत्र असेल असं नाही. तर सध्या आपण ताडोबापुरतं बोलूया. तर core zone म्हणजे काय थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. हर्ट म्हणजे अर्थातच ते गाभा क्षेत्र असतं आणि हाय डिग्री ऑफ प्रोटेक्शन असतं. इथं फॉरेस्टचे कायदे अत्यंत कडकतेने राबवले जातात, स्ट्रिक्टली राबवले जातात. कुठल्याही प्रकारची ह्युमन सेटलमेंट कोरमध्ये असणं अपेक्षित नाही. जरी ताडोबामध्ये आता एका गावामध्ये काही फॅमिली अजूनही तिथं आहेत, तरी नवेगावसारखे, नवेगाव कोळसा यासारखे 5-6 गावांचं ऑलरेडी पुनर्वसन झालेलं आहे. आणि high density of wild life अर्थातच कोर क्षेत्र हे नर्सरी मानलं जातं वाघाचं किंवा इतर प्राण्यांच्या म्हणजे उत्पादनाच्या पुनरुत्पादनाच्या दृष्टीने, म्हणून हाय डेन्सिटी असते. रेग्युलेशन स्ट्रिक्ट असतात, सफारीच्या गाड्या लिमिटेड असतात बफरच्या तुलनेने, सफारीचे पाथ देखील लिमिटेड असतात. आणि हे 6 गेटचे नावं लिहिलेले आहेत, ते 6 गेट कोरमध्ये आहेत. आणि कोरचा एरिया तुम्ही बघू शकता तो 625 स्क्वेअर किलोमीटर आहे. तर सर्वच tiger रिझर्वमधले गावं बाहेर गेलेले आहेत, पुनर्वसन झालेलं आहे अशातला भाग नाही आहे. पण आयडियली कोर झोनमध्ये कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स वाईल्ड लाईफला होऊ नये या हिशोबाने कुठलीही ह्युमन सेटलमेंट, कुठलंही गाव हे कोर झोनमध्ये असणं अपेक्षित नाही. तर हे आहे कोर झोनचं बेसिक डिस्टिंक्ट फीचर्स. तसेच बफरचे बघूया आपण. आपण बघितलं मग असे ते कोर झोनला सराउंड करतं, म्हणजे अंड्याचा बलक जर पकडला तर तो core zone आणि बाहेरचा जो पांढरा भाग आहे त्याला buffer zone असं आपण म्हणू शकतो. हे कुशनसारखं काम करतं. आणि कोरमध्ये जसं फक्त वाईल्ड लाईफवर फोकस असतो तसं बफरमध्ये करून चालत नाही, कारण बफरमध्ये गाव असतात, मध्येच फॉरेस्टची जमीन असते, मध्येच शेतं असतात, अशा प्रकारचा एक प्रकारचा मोजॅक पॅटर्न असतो, मध्येच महसूलची जमीन असू शकते. त्याच्यामुळे इथं इको टुरिझम वगैरे बाकी ॲक्टिव्हिटी चालतात आणि वाईल्ड लाईफ इथंही असते, पण फक्त तुलनेत त्याची घनता कमी असते कोरच्या. आणि रेग्युलेशन जे आहेत ते रिलॅक्स असतात साहजिकच कोरच्या तुलनेने, कारण गाव आहेत, गावकरी आहेत, त्यांचं लाईव्हलीहूड म्हणजे पोट्यापाण्याचे प्रश्न असतात. त्याच्यामुळे इथं बोटिंग वगैरे बाकी ॲक्टिव्हिटी देखील चालतात. आणि एरिया जर बघितला तुम्ही तर कोरच्या ऑलमोस्ट डबल असल्यासारखा एरिया आहे आणि 16 गेट आहेत एकूण बफरमध्ये. तर की कन्झर्वेशनच्या दृष्टीनं फरक बघितला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे वाईल्ड लाईफ हा सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू असतो कोर झोनमध्ये, ह्युमन इंटरफरन्स फार कमी असतं. आणि बफरमध्ये बघितलं तर दोन्हीचा बॅलन्स असतो, म्हणजे ह्युमन आणि वाईल्ड लाईफ. कोरमध्ये रूल हे फार स्ट्रिक्ट असतात, बफरमध्ये इको टुरिझम वगैरे ॲक्टिव्हिटी असतात. काही ठिकाणी निस्तार हक्क असतील तिथं जनावरांना चरायला नेण्याची परवानगी असते. तेंदूपत्ताचं एक्स्ट्रॅक्शन होतं बिडीसाठीचं. त्याच्यानंतर बांबू सगळ्या अख्ख्या ताडोबातला वाळला आहे, पण कोरमध्ये बांबूचं एक्स्ट्रॅक्शन करायला परवानगी नाही, पण बफरमध्ये बांबू हा काढला जातो आहे. हे झालं सगळं कन्झर्वेशनच्या दृष्टीने. पण टुरिस्ट लोकांच्या हिशोबाने आम्ही जर फिरायला आलो तर कोर आणि बफरमध्ये काय फरक आहे असा प्रश्न कोणाला पण पडू शकतो. तर तो थोडक्यात मी सांगतो. कोर झोनला जसं सांगितलं तसं फक्त 6 गेट आहेत आणि NTCA नावाची एक अथॉरिटी आहे, नॅशनल टायगर कन्झर्वेशन अथॉरिटी. त्यांच्या नियमानुसार फक्त 20% गाभा क्षेत्राचा भाग हा टुरिस्ट लोकांसाठी, टुरिझमसाठी हा खुला असतो. इतर भागामध्ये पर्यटकांना एंट्री नसते. तिथं फक्त फॉरेस्ट ऑफिशियल आम्ही कन्झर्वेशनच्या कामासाठी जात असतो. तर हे मान्सूनमध्ये बंद असतो हा आपला पूर्ण एरिया 30 जून ते सप्टेंबर एंड. पण बफरमध्ये मात्र 16 गेट आहेत टोटल आणि असं कुठल्या प्रकारचं रिस्ट्रिक्टेड एरिया जनरली नसतो आणि वर्षभर हे इथलं टुरिझम चालू असतं. आता हे जे पॉईंट आहेत ते छान काही अजून फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमाने पुन्हा एकदा आपण रिवाईज करूया. हे एक ड्रोन शॉट आहे कोरमधल्या ठिकाणाचा. गाभा क्षेत्रातलं जंगल कसं असतं ह्याचा तुम्हाला इथं अंदाज येऊ शकतो. अनइनहॅबिटेड, कुठल्याही प्रकारचं सेटलमेंट नाही आणि बऱ्यापैकी असं हिरवंगार, डिस्टर्ब नसलेलं, अनडिस्टर्ब्ड, अनटच्ड फॉरेस्ट ह्याला म्हणू शकतो. त्या व्यतिरिक्त हे जर ह्याच जंगलामध्ये असं बफरमध्ये अशा प्रकारचे गावं किंवा घरं असले तर अशा प्रकारचं जंगल दिसून येतं. ॲक्च्युली हा फोटो पण कोरमध्ये एका गावात थोड्या फॅमिली राहिलेल्या तिथलाच आहे, पण जनरल पॅटर्न लक्षात यावा यासाठी हा फोटो इथं टाकलेला आहे. जर घरं वगैरे असतील तर बफरमधलं जंगल साधारण असं दिसतं, ते कोरसारखं घनदाट नसतं. हा एक बफरमधल्या टुरिझमचा रामदेगी नावाचं गेट आहे, तिथला एक फोटो आहे. मागं एक प्रसिद्ध जुनं मंदिर आहे. असं म्हणजे तुम्हाला फोटो बघितल्यावर जाणून येऊ शकतं की कोर आणि बफरमध्ये काय फरक आहे. बफरमध्ये अशी मानवी वस्ती किंवा त्याच्या खुणा, थोडेफार स्ट्रक्चर हे दिसणं सामान्य आहे. आता ह्या फोटोग्राफरला क्रेडिट आपल्याला द्यायचं होतं, पण त्यांचं नाव सापडलं नाही, त्याच्यामुळं फोटो त्यांच्या नावासहित इथं टाकलेला आहे.
हे आता बफरचं एक गेट आहे, त्याच्या समोरचा थोडा एरिया चं मी हे शूट काढलेलं आहे. बफरचं जंगल आणि बफरचा एरिया जनरली कसा दिसतो हे कळण्यासाठी. हे बांबू एक्स्ट्रॅक्ट झालेला इथं ठेवलेला आहे आणि हे बफरचं एक टुरिझम गेट आहे. आजूबाजूला वस्ती किंवा मानवींच्या खुणा तुम्ही बघू शकता. आणि त्या व्यतिरिक्त हे एक कोरचं गेट आहे, पांगडी गेट. तिथला फरक तुम्ही बघा दोन्हीतला. या गेटमधून आत आल्यानंतर सुद्धा हा जो तुम्हाला सिमेंट पिलर दिसतोय तिथपर्यंत असं बफरचा एरिया आहे. तर असं बफर आणि कोरचे एरिया लागून असतात एकमेकाला आणि buffer acts as a cushion or protector of the core असं आपण म्हणू शकतो. तर हा फार एक बेसिक प्रश्न बरेच लोक मला विचारायचे की core zone म्हणजे काय, buffer zone म्हणजे काय. त्याची जेवढी होईल तेवढ्या सोप्या भाषेत पण सायंटिफिक माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. असेच वेगवेगळे एज्युकेशनल व्हिडिओ बनवण्याचा भविष्यात मानस आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओबद्दल तुमचे काही सजेशन असतील किंवा ह्या व्हिडिओबद्दल काय तुमचे प्रश्न असतील तर कृपया कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर खास करून फॉरेस्टचे माझे बंधू भगिनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.